बाळ फ्रीजमधून श्रीखंड ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कुडाळ सीमध्ये भूखंड क्रमांक जी दोन ऑब्लिक दोन इथं नगरपंचायतमार्फत उभारण्यात येणाऱ्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला आजूबाजूच्या भूखंडधारक उद्योजक रहिवासी प्रकल्पग्रस्त शेतकरी यांनी तीव्र विरोध दर्शवलाय या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाविरोधात कुडाळ एम आय डी सी घनकचरा प्रकल्प संघर्ष समितीच्या वतीनं गवळदेव येथील एम आय डी सी कार्यालयासमोर आज लाक्षणिक उपोषण करण्यात आलं जर एम आय डी सीनं तो प्रकल्प तिथून हटवला नाही तर एम आय डी सी कार्यालयात येऊन आत्मदन करू असा इशारा संघर्ष समितीच्या वतीनं एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांना देण्यात आला एम आय डी सी येथील जी शून्य दोन ऑब्लिक शून्य दोन या भूखंडावर कुडा नगरपंचायतीचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प प्रस्तावित आहे त्याचं भूमिपूजन अलीकडेच आमदार निलेश राणे यांच्या हस्ते झालं होतं त्यावेळीसुद्धा तेथील रहिवाशांनी आणि उद्योजकांनी याला विरोध केला होता कुडा दौऱ्यावर आलेल्या उद्योगमंत्र्यांची भेट देखील या संघर्ष समितीनं घेतली होती पण हा प्रकल्प बंद होण्याबाबत कोणतीच ठोस भूमिका शासनाकडून घेण्यात आली नसल्यानं संघर्ष समितीच्या वतीनं सोमवारी सकाळपासून एम आय डी सी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलं या उपोषणात स्थानिक भूप्रकल्पग्रस्त निवासी भूखंड धारक न्याहरी व्यावसायिक प्रादेशिक अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांनी नगरपंचायत कुडाळ यांना जी झिरो दोन ऑब्लिक झिरो दोन हा भूखंड कचरा डेबो व कचरा व्यवस्थापन प्रकल्पासाठी वितरित केलेला आहे सगर सदर भूखंड आणि त्याच्या आजूबाजूची परिस्थिती पाहता त्याच्या पूर्वेला भूप्रकल्पग्रस्त रहिवाशांची फार मोठ्या प्रमाणावर वस्ती आहे ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत जे भूमीन झालेले आहेत त्यांच्या जमिनी गेल्यानंतर त्यांच्या माथी अशा प्रकारचा रोगराई पसरवणारा प्रकल्प आणून बसविणे हे संयुक्तिक दिसत नाही सदर भूखंडाच्या बाजूने चार इस्पितळे असून चार अन्न उद्योग प्रक्रिया करणारे उद्योग सुद्धा आहेत निवासी वस्ती आहे निवासी, निवासी भूखंड वितरित केलेले आहेत तसेच व्यापारी आस्थापना व इंडस्ट्रीज पसरलेली आहे अशा भर वस्तीत असा प्रकल्प आणणे हे सर्वांना संयुक्तिक वाटत नाही यासाठी एकोणतीस ऑक्टोबर रोजी माननीय आमदार निलेश राणे साहेब यांनी भूमिपूजन करण्यासाठी आले असता आम्ही त्यांना एक निवेदन दिले होते त्या निवेदनात त्यांनी व्यक्त केलं होतं की तुम्हाला या प्रकल्पापासून त्रास होणार नाही मात्र त्यांनी स्थलांतर करण्याबाबत कोणतीच भूमिका व्यक्त केली नाही त्याबद्दल त्या सर्व रहिवाशांची खंत आहे मुळात नगरपंचायतीकडे फ्री होल्ड म्हणतो आपण ज्याला नगर सीच्या बाहेर दोन मोठे भूखंड असताना सीतच का मुळात ह्या एमआरडीसीत असे टॉक्सिक फ्यू बाहेर येणारे हॅझर्डस प्रकल्प आणण्यास परवानगीच नाही खासगीरित्या कोणी जर प्रकल्प घालण्यास प्रयत्न केला तर त्याला मनाही केली जाते अशा ह्या प्रकल्पास नगरपंचायत कुडाळकडून प्रादेशिक अधिकारी कार्यालयात प्रकल्प अहवाल अद्याप सादर केलेला नाही ही, ही गोष्ट ज्यावेळी आम्ही माननीय आमदारांच्या कानावर घातली त्यावेळी त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की या सर्व रहिवाशांना एक टेक्निकल डेमो द्यावा पण अद्यापपर्यंत पर्यंत मुख्याधिकार मुख्याधिकारी नगरपंचायत यांनी त्याची दखलही घेतलेली नाही त्यामुळे ह्यांना हा प्रकल्प डाग धपटश्या करून तो आमच्या माथे लादायचा आहे कारण आम्ही अभ्यास केला असता दोडामार्ग असो कोल्हापूर असो वेंगुर्ला असो तिथे प्रचंड रोगराई पसरलेली आहे प्रचंड मोठ्या प्रमाणावर डास तयार होणार आणि इथे संपूर्ण रोगराईने असा जो प्रकल्प, तर प्रकल्प आला तर पेशंटही येणार नाहीत आणि कामगारही मिळणार नाहीत आणि सर्वांना जगणं मुश्किल होणार आहे त्यामुळे आमचा ह्या प्रकल्पाला विरोध नाही प्रकल्प करा पण तो बाहेर करा वर वस्तीत आणि एमआयटीसीत तो करू नये कारण टी सीत अशा पर्यावरण विरहित उद्योगांना परवानगी नाहीये ती फक्त कोकणात लोटे परशुराम या भागातच दिलेली आहे आणि ह्या भागात परवानगी नसताना अशा प्रकारे बेकायदेशीर काम करणं हे आम्हाला सर्वांना संयुक्तिक वाटत नाही त्यासाठी आमचा हा लढा आहे आणि आम्ही आमच्या सर्वांतर्फे आम्ही विनंती करतो की हा प्रकल्प लवकरात लवकर स्थलांतरित करावा आणि आम्हाला सहकार्य करावे अशी आमची आपण महाराष्ट्र शासनास नम्र विनंती धन्यवाद आमदार निलेश वेंगुर्ल्याच्या प्रकल्पाचं उदाहरण केलं तिकडे काही म्हणजे त्रास होणार नाही नाही त्याचा वास येणार वगैरे तर त्या बाबतीत आपलं काय म्हणणं त्या बाबतीत आमचं म्हणणं आहे माझे मित्र निलेश धोंड तर सांगतीलच राजन धोंड सांगतीलच कारण तिथे त्यांनी स्वतः वैयक्तिक भेट दिलेली आहे तिथे आजूबाजूच्या विहिरी आहेत त्याचं पाणी दूषित झालेलं आहे त्या प्रदूषित प्रकल्पातून जे पाणी बाहेर येतं आणि तिथून जो घनकचरा बाहेर येतो तिथे कावळ्यांनी एवढी दुर्दशा केलेली आहे की ते सगळी घाण उचलून पाच एकरच्या पलीकडे जी वस्ती आहे त्यांच्या दारात त्यांच्या विहिरीत ते किडे आज जमा झालेले आहेत आणि त्यांनाही पाण्याची मोठी त्यांचाही भासत आहे त्यामुळे त्यांच्या मुलाखती सुद्धा आमच्या राजन साहेबांनी घेतलेल्या आहेत आणि ते आम्ही म्हणणं मांडणारच आहोत दुसरी गोष्ट परवा उद्योग मंत्री आले होते त्यावेळी आपण त्यांची भेट घेऊन घेऊन हा विषय घातला का हो त्यांची भेट घेतली उद्योग मंत्री आणि स्थानिक आमदार हे एकाच पक्षातले आहेत त्यावेळी त्यांनी अशी हमी दिली की स्थानिक आमदार नगरपंचायत मुख्याधिकारी यांची आपण एक बैठक आयोजित करू आणि त्या बैठकीतून आपण आम्ही तुम्हाला निर्णय देऊ तुमची तर पुढील भूमिका काय राहणार आमची पुढील भूमिका आज कोण अधिकारी भेट देत आहेत त्यांच्या सर्वांच्या कानावर घालणे आणि तरीही आम्हाला त्यात आजच्या उपोषणात अपयश आले तर पुढची भूमिका आम्ही पुढच्या सभेत आम्ही जाहीर करू आज इथे उपस्थित आम्ही सर्व भूमिपुत्र आहोत आणि आणि या परिसरामध्ये जो येऊ घातलेला हा जो प्रकल्प आहे कचरा प्रकल्प जो आहे त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे या कारण आमच्या ज्या जमिनी आम्ही या ज्या दिलेल्या आहेत भूमिपुत्रांनी त्या केवळ आणि केवळ उद्योगासाठी दिलेल्या आहेत आणखी आज इथे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सदर भूखंड हा कुडाळ नगरपंचायत क्षेत्रामध्ये जो कचरा निर्माण होणार आहे त्या कचऱ्याचं व्यवस्थापन हे एम आय डी सी परिसरात करणार आहे हे अत्यंत चुकीची बाब आहे कुडाळ एम आय डी सी मध्ये कुडाळ नगर परिषद क्षेत्रामध्ये जो कचरा तयार होतो त्याची विल्हेवाट तिथेच लावावी तिथे जे काय कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचे जे काय प्रयोग आहे ते तिथेच करावे हे आमचं पहिल्यापासून सांगणं आहे आणि आम्हा आम्ही भूमिपुत्र इथे आहोत ऑलरेडी आमच्या जमिनीच्या सर्व गेलेल्या आहेत आम्ही भूमिहीन झालेलो आहोत आणि त्यात करून तुम्ही जर अशा प्रकारचा कचरा प्रकल्प जर इथे आणत असाल तर ते आमच्या जखमेवर मीठ चोरण्यासारखा हा प्रकार आहे आणि हा सरकारचा तुंगलगी प्रकार आहे असं मी समजतो आणि आमच्या सर्व जे आज उपोषणाला इथे बसलेले आहेत ते अत्यंत त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे या निदरिस्त सरकारला जाग आली पाहिजे आणि त्याने आम्हाला योग्य तो न्याय दिला पाहिजे आणि हा कचरा प्रकल्प जो आहे तो पूर्णपणे एम आय डी सी क्षेत्रातून बाहेर नेऊन तो बाहेरच्या ठिकाणी राबवला पाहिजे अनेक भूखंड अनेक जागा इथे उपलब्ध आहेत यापूर्वी अनेक वेळा अशा प्रकारचं सर्वेक्षण करण्यात आलं वेगवेगळे वे वे भूखंड घ्यायचे तिथे जाऊन त्यांना सांगायचं इथे आम्ही करतो म्हणून त्या लोकांनी आंदोलन केलं की दुसऱ्या ठिकाणी करायचं तिथून परत अशा प्रकारे संपूर्ण हा जो आपला परिसर आणि समाज व्यवस्था आहे ना त्यामध्ये संपूर्ण ग्रामस्थांना तणावात ठेवण्याचं काम नगर परिषद आणि एमआयडीसी करत आहे असा आमचा यांच्यावर आरोप आहे अत्यंत शांतपणे आपण आमचं आंदोलन चालू आहे परंतु काय होतं प्रत्येक दर दोन दोन तीन तीन वर्षांनी हा प्रकल्प आज आम्ही इथे आणणार आहोत हा प्रकल्प आम्ही तिथे नेणार आहोत अशा प्रमा त्यामुळे स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि त्या संभ्रमाचा फायदा घेऊन कुठेतरी मी करे हम करेसो कायदा अशा प्रकारचं हे काम चाललेलं आहे खरं म्हणजे सामाजिक भान असणं हे लोकप्रतिज्ञा गरजेचं आहे लेखपणी पण परंतु या लोकप्रतिनिधींना आणि एम आय टी सी अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारचं सामाजिक भान नाही जर त्यांना तसं असतं तर त्यांनी परवाजी त्यांची जी त्यांनी असोसिएशन बरोबर जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं असतं एक भूमिपुत्र म्हणून त्यांनी आम्हाला बोलवणं गरजेचं होतं कारण जे कोणी पदाधिकारी आहेत आपल्या असोसिएशनचे त्यांना या स्थानिक भूमीशी या स्थानिक मातीशी आणि या स्थानिक लोकांशी काही देणं घेणं नाही असा माझा स्पष्ट आरोप आए� आहे कारण ते इथे राहत नाही संध्याकाळी सहा वाजता लॉक केलं की ते वेंगुरला सावंतवाडीला राहायला जातात ते कोणी इथे राहत नाही आणि या कचऱ्याचा जो त्रास होणार आहे तो आम्हा भूमिपुत्राला होणार आहे इथे असं झालेलं आहे की एकदा आम्हाला संपूर्णपणे त्यांनी भूमी म्हणजे आमचे सगळे कपडे उतरून घेतलेले आहेत आता लंगोटी यायला त्याला हात घालण्याचा प्रकार करत आहेत तो इथे अजिबात आम्ही खपवून घेणार नाही या संदर्भात आम्ही ऑलरेडी मुंबई उच्च न्यायालयात आमची जनहिता याचिका प्रलंबित आहेत अत्यंत प्रभावीपणे त्यांनी आणि ताशेरे ओढत ह्या महान आपल्या ला अत्यंत चांगल्या प्रकारे आमच्या फेवर मध्ये त्यांनी निर्णय दिलेले आहेत आणि संपूर्ण एम आयडीसी त्यांनी सर्वेक्षण करून जो निर्णय आलेला आहे तो तीन जो रिपोर्ट आहे सर्वेक्षणाचा तो अत्यंत स्फोटक आहे आणि संपूर्ण महा आपल्या एमआयडीसी च हे जे काय चाललेलं आहे तर भ्रष्टाचार चव्हाण आणण्यासारखा तो हे आहे आपला रिपोर्ट आहे आणि त्याच्यावर आता आम्ही लवकरच हायकोर्टात आमच्या बोलणं चालूच आहे आता तेरा तारीखला आमची एक हेअरिंग लागलं ला होतं परंतु मला वाटतं तो मॅटर रीच होणार नाही आम्ही लवकरच तारीख लावून घेऊ आणि सगळे प्रकल्प सगळे जे आमच्या समस्या आहेत कचऱ्याचा प्रकल्प प्रश्न आहे तोही आम्ही तिथे उपस्थित करणार आहोत आणखीन काही ठिकाणी रेसिडेन्शियलच्या काही गोष्टी चाललेल्या आहेत करायच्या काही धनदान गेलो इकडे येऊन आमच्या जमिनीवर त्यांचा डोळा आहे आणि जे इथे काही वेगळे ज्याला आपण रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स म्हणतो अशा प्रकारचे जे काही स्वप्न आहेत ते आम्ही इथे यांची पूर्ण होऊ देणार नाही दरम्यान एमआयडीसीचे एरिया मॅनेजर श्रीत कसबे आणि उप अभियंत्या अविनाश रेवणकर यांनी उपोषणस्थळी जात उपोषणकर्त्यांची भेट घेतली आपल्या भावना वरिष्ठांना कळवतो असं त्यांनी उपोषणकर्त्यांना सांगितल्यावर उपोषणकर्ते आक्रमक झाले उत्तर

एकवीस सालापासून आम्ही तुम्हाला आजपर्यंत तेरा ते चौदा लेटर दिलेली आहेत कोळी आणि नेहरूची तुम्ही त्याचं एकही उत्तर एक एक दिलं का कोणाच्या लेटरमुळे पण उत्तर आम्हाला आलं पाहिजे ना साहेब एखाद्या प्रश्नाचं आपण आता आम्ही उपोषण केला पुढे तुम्ही पुढे जाणार उद्या आम्ही आत्माधान करणार पुढे काय करणार तुम्ही असं कसं नाही उत्तर द्या ना तुम्ही अधिकारी आहात आम्ही जर तुमच्या प्रकल्प जागेमध्ये जर काय केलं तर तुम्ही आम्हाला लगेच येताना गाडी घेऊन हो। मग आज तुम्ही प्रकल्प आणलात आम्ही तुम्हाला प्रकल्पग्रस्त जे आहोत ते तुम्हाला आम्ही वारंवार करत असताना आमचा प्रकल्प काय राबवता म्हणजे तुम्ही आम्हाला प्रकल्प ना आम्हाला सांगितलं स्थगितीचं पत्र आम्हाला दिलं का स्थगितीचं पत्र आम्हाला दिलं का थगिती कशासाठी केली कधी ती कशासाठी गेली दे तुम्ही येतोय आता आम्ही उपोषणाला बसतोय आम्हाला आता पोलीस येऊन सांगितलं आता आजच्याच देता लागू आहे पत्र आम्ही पोलिसांना अगोदर दिलेलं आहे पोलिसांनी आम्हाला अगोदर कळवायला नको हे कुशल सांगतो तुम्हाला तसंच तुम्ही आम्हाला कळवायला नको आम्ही आज उपोषणाला नाही बसलो आम्ही तिथे काय याच्या ह्याच्यासारखे आहोत का तुम्हीच फक्त अधिकारी आहात प्रत्येक माणूस उद्योजक आहे प्रत्येक कोण कोण आपली शेती करतोय आणि तुम्ही आता येऊन सांगताय ह्याचं उत्तर तुम्ही काल आम्हाला द्यायला नको ठीक आहे निवेदना तर आमच्या याला विरोध आहे एवढंच सांगत नाही एवढे लोक तुमच्या पुढे जाऊन इथे एम आय डी हा शेवटचा निर्णय कोणी करा ही एम आय डी सी पूर्ण गावाच्या मध्ये आहे एका कोपऱ्यात नाही आहे ज्यावेळी नगरपालिकेची रचना झाली त्यावेळी त्याच्या अगोदर टाउन प्लॅनिंगचा हे लागतो तो पण नसताना नगरपालिका रचना झाली पण नगरपालिकेच्या हद्दीत तो गेला पाहिजे जो दुसऱ्या एम आय डी सी किंवा उद्योग करायला दरम्यान कुडाळ नगरपंचायतचे भाजपचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे यांनी या उपोषणाला पाठिंबा देत ते उपोषणाला बसले होते याबद्दल त्यांना विचारलं असता ते म्हणाले की मी या ठरावाला विरोध केला होता आणि हा माझ्या वॉर्डातला विषय आहे त्यामुळे मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यासोबत राहणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं या उपोषणात कुडा सी घनकचरा प्रकल्प संघर्ष समितीच्या वतीनं सुधाकर गाळवणकर उमेश गाळवणकर राजू परब प्रसाद धोंड अरुण बागवे राजाराम गवस नगरसेवक मंदार शिरसाट उपनगराध्यक्ष किरण शिंदे तुळशीदास पिंगुळकर प्रशांत राणे प्रफुल्ल सामंत आदी सुमारे शंभरहून अधिक उद्योजक रहिवासी प्रकल्पग्रस्त सहभागी झाले होते बाबा? आज येताना बासुंदी घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची वाटते पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण टाउमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम